आषाढी एकादशीसाठी अवघ्या काही दिवस उरले आहे. इंद्रायणीच्या काठावरून सुरू झालेल्या वारकऱ्यांच्या वारीचा प्रवास आता चंद्रभागेपर्यंत पोहोचला आहे. पांडुरंगाच्या दर्शनाची आस डोळ्यात घेऊन वारकरी पंढरपुरात दाखल झाले आहेत. लाखो भाविकांनी पंढरी नगरी दुमदुमली आहे. प्रचंड गर्दीतही वारकऱ्यांकडून शिस्तीचे दर्शन घडताना दिसले. पंढरपुरात मंदिराजवळ गर्दीत अडकलेल्या रुग्णवाहिकेला वारकऱ्यांनी वाट मोकळी दिली. पंढरपूरमध्ये आषाढी यात्रेसाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. प्रशासनाच्या अंदाजानुसार आषाढीच्या निमित्ताने सुमारे पंधरा ते वीस लाख भाविक पंढरपुरात दर्शनासाठी येणार आहेत. वारकऱ्यांनीही विठुरायाच्या मंदिराजवळ गर्दी केली आहे. याच गर्दीत एक रुग्णवाहिका अडकली होती. वारकऱ्यांनी हे पाहताच तिला वाट मोकळी करून दिली. स्वयंसेवकाच्या मदतीने वारकऱ्यांनी रुग्णवाहिकेसाठी जागा केली आणि त्यानंतर ती पुढे गेली. यावेळी वारकऱ्यांनी दाखवलेल्या शिस्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपला आवाज, आपल्या आवाजाने पंढरपूरची पांडुरंग पांडुरंगाला तुम्ही धरती उलून द्यायला पाहिजे. चला दोन्ही माऊली चालत राहा. सगळ्या सगळ्या वारकरी भक्तांना महत्वाची सूचना, ॲम्ब्युलन्ससाठी जागा करा माऊली, ॲम्ब्युलन्ससाठी जागा करायची आहे. माऊली एका साईडला या, माऊली एका साईडला या, माऊली एका साईडला या.
तात्काळ सेवा जात आहे श्री संत तुकाराम भवनकडे. एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स तात्काळ सेवा. चला माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.